काय तुम्ही सांगता राव, कोल्हापूर सुंदर सुंदर कोल्हापूर सुंदर व्हायला चांगली माणसं बाहेर आली पाहिजेत. आता काय झालंय, चांगली माणसं तुम लढो हम कपडे संभळे, त्यामुळे कोल्हापूरचं वाटोळं झालं आज. आणि सगळीच काय पैशा जेव्हा उड्या मारण्यात ते सूर्य खरा देव तो आहे, त्याची शपथ मार दोन लाख रुपये आता इलेक्शन लढवा लागलो आम्ही. दम पाहिजे लढवण्याचा. सगळीच काय पैसे जेव्हा नाहीत आणि ज्यावेळेस चांगली माणसं येणार म्हणून आज जी कोल्हापूरची परिस्थिती एवढी वाईट झाली आहे, घराणेशाही झाली आहे की कुठं तर मोडाय पाहिजे आणि तुमच्यासारख्या लोकांनी बाहेर आलं पाहिजे. नुसतंच बोलून नाही, काय रस्तं, काय डबरा, काय कोंडाळा, काय हाय. हा बाबासाहेब आंबेडकर घटनेत लिहिले प्रत्येकाला उभारायचे अधिकार आहेत आणि भ्याचं काय द्या आणि सगळीच पैशाला बघत नाही. मी सांगतो ना माझं उदाहरण, आज मॅडम सूर्याची शपथ घेऊन सांगतो, मला लाख दोन लाख रुपये आहेत, त्याच्यावर मी इलेक्शन लढवायला. पुढचा कोणा त्याचा आम्ही विचार केला नाही आणि करत पण नाही. आम्ही पण पदं आली, पदं भोगली, आम्ही का जोगो मागितलं नाही, काय मिळवलं नाही. हां, आमच्या अब्बाने किंवा आम्ही कोणाला पशु गंडीव लुबाड नाही, हीच आमची संपत्ती. तुमच्यासारखे लोक जोडले आहेत, हीच माझी संपत्ती आहे. दोन जणांना निवडून आला, आत्ता पण येऊन दाखवतो. आणि विकासाच्या गोष्टी तर विकासच म्हणला पाहिजे. आता हे ग्राउंड काय होती, इथं परिस्थिती हागणदारी होती, खुळं म्हणतो ती करून दाखवलं ना. जिद्द कष्ट असेल तर काय पण होते बा. ज्यावेळा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची हे घेतले तर कोण होतं त्यांच्या पाठीशी? तुम्ही चांगलं करायला लागला, तुमच्या मागे जनता राहते. जनता हीच माझी खरी संपत्ती आहे. आज पैसे जेव्हा नाही, विकासात जेव्हा उभारला आणि दाखवतो तुम्हाला विजयात माझ्या नावातच विजय आहे. पण माझं एक आव्हान आहे जनतेला, दोन पैशाला आमिषाला बळी पडून स्वाभिमान विकू नका. एक दिवस तुम्हाला दिलाय, दाखवा तुम्ही ताकद. एक काही जणांची घराणेशाही झाल्या, धंदा झालाय, त्यांना दाखवून द्या. सगळंच पैशावर जिवत असतं, अंबानी आणि अदानीचं पोरगं पंतप्रधान झालं असतं. आणि जनतेनं मनातनं काढून टाका, तरुण पोरांनी मनातनं काढून टाका. दम पाहिजे, उभा राहा. सगळीच पैशाला बळी पडत नाही. तुम्ही तुमचं कार्य, तुमचे विचार, तुमचा स्वाभिमान ठेवा आणि दाखवा जनतेला. बघा जनता तुमच्या विश्वास ठेवते आणि तीच माझ्यावर ठेवल्या म्हणून मी आज बोलतोय आणि करून दाखवतो आणि केले आणि करणार पण. एक जादूर आम्हाला अशीच पदं आली, पदं गेली, पण कधी आम्ही उपभोग घेतला नाही, टक्केवारी घेऊन कामं केली नाही आणि वाटलं नाही कोणाला. दम आहे माझ्यात, हाय ते खिशातले दहा रुपये ते खिशातले देणार, कष्टाचं देणार. आणि एवढीच घमांड आहे कोणाला आयुष्यात पशु गंडीव लुबाड नाही. माझं घर शेतावर चालले, माझं माड काही नाही आहे. हाय सरदार आहोत आम्ही, शेतात जेवढे मिळेल ते आणि हाय त्यात मी समाधानी आणि सुखी आहे. आम्ही असंच बघितलं, त्यामुळे भेऊ नका, काय नसते. तरुण पोराने बाहेर आल्याशिवाय काय उपयोग नाही, तर असंच बोंबलत बसायचं, हे असंच काय, हे डबरं काय, हे काय, हे काय, यांनी धंदा केलाय बाळा. एवढंच सांगतो माझं. जय हिंद, जय महाराष्ट्र असं बोलतोय आणि.